आज रोजी पासपोर्ट ऑफिस ते सिद्धेश्वर मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावरील अतिक्रमण व्यापाऱ्यांमार्फत काढून घेण्यात आले आहे. तसेच रोडवर पार्किंग करण्यात आलेली वाहने त्यांच्यावर मोटर अधिनियमांतर्गत कारवाई करून दंड भरून घेण्यात आला आहे. सदरचा रस्ता दोन्ही बाजूने वाहतुकीकरिता चालू करण्यात आलेला आहे. ही कारवाई वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक तानाजी दराडे यांनी केली आहे.